बघा, वर्गमुळात 12चा घात 3m वजा 2 बराबर 12चा वर्ग, तर m बराबर किती असा प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित सोडवत असताना घ्यावयाची काळजी कोणती? हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं 12चा घात 3m वजा 2. आता लक्ष द्या, याची मांडणी का केली अशी मांडणी? हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे समोरील संख्यांचा वर्ग करा. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. इथं पहिलेच 12चा वर्ग आहे. आता 12चा वर्ग कंसात टाका आणि त्या कंसाचा वर्ग करा, म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह गायब होईल. या गणितीय चालीरीती पक्क्या लक्षात ठेवा. आता लेकरांनो, 12चा घात 3m वजा 2 बराबर एक सूत्र आम्ही इयत्ता आठवीत अभ्यासलं की कंसामध्ये एचा घात m त्याचा घात n असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार एचा घात mn, म्हणजे या घाताघातामध्ये गुणाकार, हे आम्ही इयत्ता आठवीत शिकलो. त्या सूत्राचा अवलंब करत इथं 12चा घात या घाताघातामध्ये काय होणार? गुणाकार. लक्ष द्या, इथं 12चा घात 3m वजा 2 बराबर 12चा घात हा गुणाकार. हे दोन पद परस्परांना भागीला, हे 12 कटतात, हे 12 कटतात. आता 3m वजा 2 बराबर समोर फक्त 4 राहिले. आता या 3m ला एकटं करून या 4 कडे जाताना हे 2 अधिक स्वरूपात 3m बराबर ही बेरीज 6, m ला एकटं करा, 6 कडे जाताना 3 भागीला स्वरूपात का मांडतात?
बरेच वेळ सांगितलं, पण तरी सुद्धा संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ओके, मग आता m बराबर हा 3 दोन्ही 6, 2 न गेलेला भाग, यमचं मूल्य काय असा प्रश्न 2 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.